आजरा भूमिअभिलेख कार्यालयात जबाबदार अधिकाऱ्यांचा अभाव, शेतकऱ्यांची कामे रखडली, संतप्त नागरिकात असंतोष, श्रमिक मुक्ती दलाचा आंदोलनाचा इशारा.
आजरा तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालय सध्या जबाबदार अधिकाऱ्यांविना चालवलं जात असल्यानं शेतकरी आणि नागरिकांची कामं रखडत आहेत. कार्यालयात प्रचंड सावळा गोंधळ असून अधिकारी अनुपस्थित आणि कर्मचारी जबाबदारी झटकत असल्यामुळं लोकांचे हाल सुरू आहेत. यामुळे संतप्त नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला असून या विभागाचा कारभार सुरळीत करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. सध्या अतिरिक्त कार्यभारावरील सुधाकर पाटील यांच्याकडे या कार्यालयाचा तात्पुरता कारभार आहे. मात्र गरजेच्या वेळी ते फोन घेत नाहीत किंवा प्रतिसाद देत नाहीत असा आरोप नागरिकांनी केलाय. अनेकदा शेतकऱ्यांना सातबारा, फेरफार, मोजणीसारख्या कामांसाठी वारंवार फेऱ्या माराव्या लागत असून काहीच निष्पन्न होत नसल्यानं नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. श्रमिक मुक्ती दलाचे नेते संपत देसाई, प्रकाश मोरुसकर, दशरथ घुरे यांनी या संदर्भात कार्यालयात भेट दिली असता परिस्थिती बघवत नाही इतकी ढासळलेली असल्याचं निदर्शनास आलं. यावेळी सुधाकर पाटील यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. जिल्हा भूमी अभिलेख अधिकारी भोसले यांच्याशी संपर्क साधल्यावर त्यांनी 8 ते 10 दिवसात परिस्थिती सुधारण्याचं आश्वासन दिलं. तरीही आजरा भूमी अभिलेख कार्यालयाच्या कामकाजात सुधारणा झाली नाही तर पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी लक्ष घालावं, अन्यथा श्रमिक मुक्ती दलाच्या वतीनं आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देण्यात आलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.